गडहिंग्लजमध्ये हॉटेल रविराजचे झाले थाटात उद्घाटन. माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला कार्यक्रम. रविराज हॉटेलची ही सुरू होतीये तिसरी अद्ययावत शाखा. गडहिंग्लजमधील प्रथितयश हॉटेल रविराजच्या तिसऱ्या अद्ययावत शाखेचं उद्घाटन गिजवणे इथं मोठ्या थाटात करण्यात आलं. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सतीश पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. या शाखेचं वैशिष्ट्य म्हणजे गडहिंग्लज आजरा राष्ट्रीय महामार्गावर गिजवणे इथं प्रशस्त जागेत याची उभारणी करण्यात आली आहे. याला भव्य असं प्रवेशद्वार असून आतल्या बाजूस भव्य अशा बैलांच्या प्रतिकृती साकारण्यात आल्यात. लहान मुलांसाठी आकर्षक पाळणाघर असून दोन वेगवेगळे वैशिष्ट्यपूर्ण डायनिंग हॉल आहेत. एका बाजूला इतिहासप्रेमींसाठी ऐतिहासिक सजावट असून दुसऱ्या बाजूला क्रीडाप्रेमींसाठी आयोजन आहे. शिवाय सुप्रसिद्ध क्रिकेटपटूच्या भव्य अशा प्रतिकृती देखील इथं साकारण्यात आल्यात. खवय्यांसाठी नेहमीच आदर्श ठरलेल्या हॉटेल रविराजची ही तिसरी शाखा असून इथंही खवय्यांची विशेष बडदास्त राखली जाईल, असं यावेळी हॉटेलचे मालक रवी नांदेकर आणि राज नांदेकर यांनी स्पष्ट केलं. यावेळी उपसरपंच आदित्य पाटील, माजी उपसरपंच नितीन पाटील, रमेश पाटील, पांडुरंग नांदेकर, संभाजीराव थोरवे, छाया मोरे आदींसह संपूर्ण नांदेकर कुटुंबीय आणि हॉटेल रविराजचा संपूर्ण स्टाफ उपस्थित होता.